काजू उत्पादकांसाठी किमान एकशे पंच्याहत्तर रुपये हमीभाव मिळावा, चंदगडच्या शेतकऱ्यांची राज्य सरकारकडे मागणी. हवामानाच्या तडाख्यामुळे काजू उत्पादनात सत्तर टक्के घट.
हवामानाच्या असमाधानकारक स्थितीमुळे यंदा काजू उत्पादनात सत्तर टक्क्यांपर्यंत घट झाली असून शेतकऱ्यांच्या मेहनतीला मोबदला मिळत नाही. अशा परिस्थितीत राज्य शासनानं तातडीनं काजू उत्पादक शेतकऱ्यांना किमान एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति किलो हमीभाव जाहीर करावा अशी मागणी चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदार राजेंद्र चव्हाण यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. सध्या चंदगड आणि आजूबाजूच्या भागात काजू बागायत ही मुख्य आर्थिक घटक आहे. मात्र यावर्षी धुकं, थंडी आणि अवेळी पावसामुळे काजूवरील मोहर काळपट होऊन गळून पडला. परिणामी उत्पादनात मोठी घट झाली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या बागांमध्ये तर निगराणीचा खर्च देखील निघत नसल्याची गंभीर स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर जंगमहट्टी सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन संभाजीराव पाटील, विजयभाई पाटील, धोंडोपंत पाटील, रवींद्रकुमार पाटील, अश्विनकुमार पाटील, अण्णाप्पा पाटील आदी शेतकऱ्यांनी तहसीलदारांना सविस्तर निवेदन सादर केलं. दरवर्षी उत्पादन अधिक आणि भाव कमी, तर यावर्षी उत्पादनच नगण्य आणि भावही अजून निश्चित नाही अशी खंत शेतकरी वर्गातून व्यक्त होतीये. गोवा सरकारनं आपल्या राज्यात काजू उत्पादकांना एकशे पंच्याहत्तर रुपये हमीभाव दिलाय. त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारनंही तत्काळ निर्णय घेऊन काजू उत्पादकांना दिलासा द्यावा अशी एकमुखी मागणी आहे. शेतकऱ्यांच्या मते हमीभाव मिळाला नाही तर आगामी हंगामात काजू बागा सांभाळणंही परवडणार नाही. अनेक शेतकरी शेतीपासून परावृत्त होतील. त्यामुळे शासनानं केवळ यंत्रणांपुरतं आश्वासन न देता प्रत्यक्ष निधी आणि हमीभावाची घोषणा करून या संकटग्रस्त शेतकऱ्यांच्या जीवनात आधार निर्माण करावा असा कळकळीचा आग्रह निवेदनात मांडण्यात आलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.